जय महाराष्ट्र मित्रांनो, विधानसभा निवडणुकांची तयारी आता प्रत्येक पक्ष आपापल्या परीने महाराष्ट्रात करत आहे. त्यात उद्धव ठाकरे यांनी आता भाजपाला आणि शिंदे गटाला मोठा दणका देण्याच्या तयारीत आहेत. छत्रपती sambhajinagar जिल्ह्यात विधानसभेची तयारी चालू असताना आता उद्धव ठाकरेंनी एकाच दगडात दोन पक्षी मारलेले दिसत आहेत आणि भाजपाचे आमदार तसेच शिंदे गटाचे गुवाहाटीला जाऊन गद्दार झालेले आमदारसुद्धा यामध्ये त्यांचा पराभव होण्याची दाट शक्यता आहे. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. छत्रपती sambhajinagar जिल्ह्यातील पूर्व आणि पश्चिम या दोन्ही मतदारसंघातील 18 ते 25 नगरसेवक हे ठाकरेंच्या पक्षात लवकरच प्रवेश करणार आहेत. त्यामध्ये नगरसेवक, स्थायी समिती सदस्य, उपमहापौर आणि विधानसभा लढवलेले असे अनेक पदाधिकारी तसेच जिल्हा परिषद सदस्यसुद्धा यामध्ये आहेत. उद्धव ठाकरेंनी केलेल्या या खेळीमुळे sanjayshirsat Shinde गटाचे प्रवक्ते तसेच atulsave मंत्री यांनासुद्धा मोठा झटका बसणार आहे. त्यामुळे या जागेवर ठाकरेंचे नवीन शिलेदार निवडून येतील यात काही शंका नाही. त्यामुळे हे जे जेवढे नगरसेवक गेले आहेत ते भाजपाचे नगरसेवक आहेत व त्यांनी आता आम्ही शिंदे गटासोबत राहू इच्छित नाही, ठाकरेंसोबत राहून विधानसभा निवडणूक लढवून या दोन्ही आमदारांना आम्ही हरवणार अशी शपथ त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत शिंदे आणि भाजपाचा आमदार यामध्ये नक्की पराजित होणार यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या दोन्ही विधानसभेमध्ये ठाकरेंचे उमेदवार जिंकतील की एकनाथ शिंदे यांचे? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.